दोन जुलै एकोणीसशे एक्कावन्न रोजी अमेरिकेतील सेंट पीटर्सबर्ग इथल्या एका अपार्टमेंटमध्ये एक धक्कादायक घटना घडली. ती घटना तेव्हा कळली जेव्हा एका अपार्टमेंटच्या ओनरने तिच्या भाडेकरूचं दार ठोकलं, पण बराच वेळ दार उघडलं गेलं नाही. मग ओनरने जोरात दार ठोकलं तेव्हा दार उघडलं गेलं, कारण ते दार ओपन होतं. दार उघडल्यानंतर समोर जे दृश्य होतं ते पाहून घर मालकाच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या रूममध्ये समोरच्या खुर्चीवर सदुसष्ट वर्षांची मॅरी रिसर जळून पूर्ण राख झाली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजूबाजूची खुर्ची, भिंती, फर्निचर सगळं आहे तसं होतं. फक्त मॅरीचं शरीर जळून खाक झालं होतं. पोलिसांना बोलवलं गेलं, त्यांनी तपास केला, पण त्यांना ठोस असं काही उत्तर सापडलं नाही. शेवटी असा निष्कर्ष काढला गेला की मॅरी सिगरेट ओढायची आणि सिगरेट पिता पिता ती जळून राख झाली. आता ही खरं तर अतिशयोक्ती झाली, पण अशा रीतीने तो मॅटर क्लोज झाला. पण ती बाई कशी मेली हे यावेळीही रहस्यच राहिलं. आता तुम्हाला प्रश्न असेल, यावेळी म्हणजे म्हणजे यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीने माणसं राख होण्याच्या घटना घडल्या होत्या. म्हणजे फक्त ती माणसं जळाली होती, पण त्यांच्या आजूबाजूचं काही जळालं नव्हतं. कोणी जळालं नाही, स्वतःला जाळून घेतलं नाही, मग लोकांची राख कशी होत होती? काय होतं या घटनांमागचं रहस्य? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सतराशे पंचवीस साली फ्रान्समध्ये रेम्स शहरात निकोल मिलेट नावाच्या एका बाईचा तिच्या स्वयंपाकघरात पूर्ण राख झालेला मृतदेह सापडला. तिच्या नवऱ्यावर खुनाचा आरोप झाला, पण नंतर त्याची निर्दोष सुटका झाली, कारण कोणत्याही आगीचा पुरावा तिथे नव्हता. तिच्या शरीराखालील गादीही जळाली नव्हती. त्यानंतर सतराशे एकतीस मध्ये इटलीत आणखी एक घटना घडली, ज्यात एका बाईचं शरीर आगीशिवाय जळून राख झालं होतं. या घटना इतक्या विचित्र होत्या की शास्त्रज्ञांना त्यावर अभ्यास करावा लागला. यातूनच समोर आलं Spontaneous Human Combustion म्हणजे S H C. S H C म्हणजे माणसाचं शरीर कोणत्याही बाह्य स्रोताशिवाय आतून जळून राख होणं. जनरली एखाद्या शरीराला जळण्यासाठी बाहेरून काहीतरी ज्वलनशील स्रोत हवा असतो, आग किंवा कोणतंही केमिकल. पण एस एच सीच्या केसमध्ये असा काही स्रोत सापडत नव्हता. शास्त्रज्ञ सांगतात की हे शरीराच्या आतून होतं. माणसाच्या पोटातून इतकी गरमी तयार होते जी नंतर हळूहळू संपूर्ण शरीरात पसरते. यामुळे संपूर्ण शरीर जळून राख होतं. पण या गरमीमुळे फक्त शरीराच्या आत आगीसारखी प्रक्रिया होते, पण तिचा परिणाम बाहेरील वस्तूंवर होत नाही. एकोणीसशे सहासष्ट मध्ये अमेरिकेत जॉन इरविंग बेंटली नावाचा ब्याण्णव वर्षांच्या डॉक्टरचा मृतदेह त्याच्या बाथरूममध्ये राख झालेला सापडला. अशा केसेस पाहून शास्त्रज्ञांनी अनेक थिअरीज मांडल्या.
पहिली थेअरी आहे वीक इफेक्ट. यात सांगितलं जातं की माणसाचं शरीर मेणबत्तीसारखं असतं, कपडे बत्तीसारखे आणि शरीरातील फॅट मेणासारखं असतं. जर छोटीशी ठिणगी लागली तर फॅट जळत राहतं आणि शरीर हळूहळू जळतं. पण एस एच सी मध्ये ठिणगी कुठून येते हे स्पष्ट होत नाही, त्यामुळे ही थेअरी पूर्णपणे स्वीकारली गेली नाही. तर दुसरी थेअरी आहे स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी. तुम्हाला आठवत असेल की सात कंगवा फिरवला की कागद चिकटतो, असा स्टॅटिक चार्ज शरीरात तयार होऊन आग लागू शकते असं काही म्हणतात. पण ही इलेक्ट्रिसिटी इतकी कमकुवत असते की ती आग लावू शकत नाही. मग आली एन्झायमॅटिक एनिग्मा थिअरी. आपल्या पोटात मिथेन आणि हायड्रोजन गॅस तयार होतात, जे ज्वलनशील असतात. जर हे गॅस जमा झाले आणि ठिणगी मिळाली तर आग लागू शकते, पण माणसात इतकं मिथेन नसतं. त्यानंतर आली अल्कोहोल थेअरी. जे दारू पितात त्यांच्या शरीरात अल्कोहोलमुळे ज्वलनशीलता वाढते. पण या केसेस अशा लोकांसोबत पण घडल्या होत्या जे दारू पित नव्हते, म्हणून या थेअरीवर सुद्धा विश्वास ठेवता येत नाही. मग आली आणखी एक थिअरी, ती म्हणजे किटोसिस थिअरी. डायबिटीस किंवा उपवासामुळे शरीरात ग्लुकोज कमी होतं, तेव्हा लिव्हर फॅटपासून किटोन्स बनवतं, ज्यात एसिटोन असतं, जे ज्वलनशील आहे. पण जे आजारी नव्हते त्या लोकांनाही एस एच सी झालं. त्यामुळे या सगळ्या थेरीज चुकीच्या ठरवल्या गेल्या. आजही एस एच सीचं नक्की कारण काय हे शास्त्रज्ञांना ठोसपणे सांगता येत नाही. ज्यांची अचानक राख झाली ती कशी झाली याचं सुद्धा रहस्य आजही रहस्यच आहे. तुम्हाला एस एच सी बद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.